CMARATHI, चर्चाही होणारच.
स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा आणि स्वच्छता अभियानाअंतर्गत रुई तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायतीच्या वतीनं तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये आमदार राहुल आवाडे यांनी उपस्थित राहून रॅलीचे प्रतिनिधित्व केले. या तिरंगा रॅलीला गावातून चांगला प्रतिसाद मिळाला. नागरिकांच्या मधील देशभक्ती जागरूक व्हावी यासाठी शासनाने आयोजित हर घर तिरंगा या अभियानाला रुई येथे देखील चांगला प्रतिसाद मिळाला. मंगलधाम येथून सुरू झालेल्या या तिरंगा रॅलीचे आमदार राहुल आवाडे यांनी प्रतिनिधित्व केले. ही रॅली गावातील प्रमुख मार्गावरून मार्गस्थ होताना देशभक्त घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. पुढे या रॅलीची गावातील मुख्य चौकात सांगता करण्यात आली. यावेळी देशभक्ती, सामाजिक बांधिलकी याबाबतची माहिती देण्यात आली. या रॅलीप्रसंगी ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील, डॉक्टर अरविंद माने, जवाहरचे संचालक अभय काश्मीरे, सरपंच शकिला कोनूर, उपशालाबाई साठे, माजी सरपंच संजय मगदूम, ग्रामसंतोष पोवार, भाऊसाहेब फास्के, आनंद झपाटे, राजाराम झपाटे, जयसिंग शिंदे, दिलीप साळोखे, सुप्रीम हुपरे, रमेश कमलाकर, दगडू सुर्वे, बाबासाहेब हुपरे सर, अनिल गडकरी, शिवाजी मानगावे, किरण माने, संगीत घोरपडे, ओंकार आंबी, निष्कांत आंबी, सपना कश्मीरे, सीमा आवटे, शाळेतील विद्यार्थी तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक आणि महिलांचा यात मोठा सहभाग होता. C मराठीसाठी मनोज अथने, रुई.